नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब ambedkar या भागांमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या काही भागांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आपण सविस्तर माहिती पाहत आहोत. आज आपण पाहूया त्यांच्या शिक्षणाविषयी व त्यांनी केलेल्या कार्याविषयी अधिक माहिती. एवढं प्रचंड शिक्षण म्हणजे केवढी बुद्धिमत्ता असेल, त्या काळचं वातावरण आणि तशा परिस्थितीत शिक्षण परदेशात जाऊन घेणे सोपं काम नाही. M A, P H D, D S C, L L D, DLitt, barrister at law अशा अनेक गोष्टी अनेक ठिकाणी शिक्षण बाबासाहेबांनी घेतलं, अनेक देशांमध्ये शिक्षण घेतलं. बाबासाहेब ambedkar घटना समितीचे अध्यक्ष होते. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये नवीन प्रांतिक सरकाराच्या कार्यकाळाला सुरुवात झाली. प्रांतिक कायदे मंडळांना एक महत्वाचं काम करायचं होतं. ब्रिटिश सरकारने भारताला स्वातंत्र्य देऊ केलं होतं आणि स्वतंत्र होणाऱ्या भारताचा राज्यकारभार राज्यघटनेनुसार व्हावा म्हणून निवडून आलेल्या मध्यवर्ती प्रांतिक कायदे मंडळांना कायदे मंडळींनी काही प्रतिनिधी निवडून घटना समिती तयार करावी आणि त्या घटना समितीने राज्यघटना तयार करण्याचं काम सुरू करावं असं त्यांनी सुचवलं. त्याप्रमाणे मध्यवर्ती आणि प्रांतिक कायदे मंडळांनी घटना समितीचे प्रतिनिधी सभासद निवडण्याचं काम केलं. मुंबई कायदे मंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे निवडून आलेले सभासद नव्हते. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या सहकार्याशिवाय ते मुंबई कायदे मंडळातून घटना समितीचे प्रतिनिधी सभासद होऊ शकत नव्हते. अशा प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी अस्पृश्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी घटना समितीचे सभासद होण्याची आवश्यकता वाटू लागली होती. तोपर्यंत मुंबई कायदे मंडळाच्या काँग्रेसच्या सभासदांनी घटना समितीचे सभासद म्हणून मुकुंद जयकर, के मुन्शी या दोघांची निवडही केली होती. त्यामुळे मुंबई कायदे मंडळाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून देण्याचा प्रश्नच राहिला नाही. पण बंगाल प्रांताचे कायदे मंडळ डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांना सहकार्य करण्यास तयार झाले. जोगेंद्रनाथ मंडळ आणि बंगाल प्रांताच्या कायदे मंडळाच्या मुस्लिम लीगच्या सभासदांच्या सहकार्याने डॉक्टर बाबासाहेब ambedkar हे घटना समितीचे सभासद म्हणून निवडून होण्यात यशस्वी झाले. ते प्रसम प्रथम पसंतीची सात मते मिळून काँग्रेसचे उमेदवार शरदचंद्र बोस यांचा पराभव करून विजयी झाले. अखेर डॉक्टर बाबासाहेब ambedkar अस्पृश्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी घटना समितीचे सभासद होण्यात यशस्वी झालेच. वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीच्या अध्यक्षांनी स्वतंत्र भारताचा कायदा आणि त्यासंबंधीच्या सर्व कायदेशीर गोष्टींचा विचार करण्यासाठी एक समिती नेमण्यात आल्याचं जाहीर केलं आणि त्या समितीच्या सभासदांची नावही जाहीर केली. Doctor B R Ambedkar, G V Mavalankar, Purushottam Dada Tandon, Gopalswamy Iyengar इत्यादींनी इत्यादी ही मंडळी होती. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घटना समितीने एक ठराव पास करून स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी डॉक्टर ambedkar यांच्यासह सात सभासदांची मसुदा समिती नियुक्ती केली आणि विधिमंत्री डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं.
राज्यघटनेचे शिल्पकार, अस्पृश्योद्धारक असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्नला हे जग सोडून निघून गेले. अद्वितीय बुद्धिमत्ता आणि त्या आधारे घेतलेलं त्यांनी अतिउच्च दर्जाचं शिक्षण, जागतिक दर्जाची विद्वत्ता, बंडखोरी व क्रांतिकार्य करण्याची प्रवृत्ती, संघटन कौशल्य, प्रचंड शिस्तबद्धता, नीटनेटकेपणा, चांगलं वक्तृत्व, प्रभावी वक्तृत्व, इंग्रजी भाषेवरचं प्रभुत्व, प्रचंड वाचन, संशोधनात्मक अभ्यास, अभ्यासपूर्ण आणि प्रेरणादायी लेखन अशा अनेक गुणविशेषांसह भीमजी रामजी आंबेडकर यांचा प्रवास हा हजारो वर्षांची गुलामगिरी नष्ट करणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथपर्यंत झाला. पुढील भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माहीत नसलेल्या बऱ्याच गोष्टी आपण पाहूया की जगामध्ये त्यांचं स्थान कसं महत्त्वपूर्ण आहे. तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुढचा भाग पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम, जय bhim.